मिरज ग्रामीण पोलिसांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भोसे आणि मालगाव या ठिकाणी घरावर टाकलेल्या दरोड्याचा फरार असलेला रेकॉर्डवरील आरोपी देवेंद्र उर्फ देवा उर्फ गवड्या शंकर काळे, वय पंचवीस, राहणार आंबेडकर नगर, टाकळी, तालुका मिरज याच्या मालगाव टाकळी रस्त्यावर मुसक्या आवळल्या. त्याच्याकडून चोरीतील सोन्याचे गंठण, सोन्याची बोरमाळ असा एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित टिप्पे, उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे, शशिकांत जाधव यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
मी इन्स्पेक्टर तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मालगाव टाकळी रस्त्यावर दोन हजार अठराच्या दरोड्यातील एक गुन्हेगार तिथे येणार असल्याची बातमी आम्हाला मिळाली. लागलीच आम्ही पथक तयार करून त्याच्यावर टेहळणी दबा धरून बसले. संध्याकाळी त्यास आम्ही अटक केली. त्याचं नाव आहे देवेंद्र उर्फ गवड्या शंकर काळे, वय वर्ष सव्वीस वर्षे. तर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आपल्या हद्दीमधील दोन घरफोडीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजारे हजाराचे चार तोळे वजनाचे दागिने आम्ही त्याच्याकडून हस्तगत केलेले आहेत. तसेच आम्ही दोन हजार अठराच्या गुन्ह्यामध्ये, दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला आम्ही कोर्टामध्ये पेश करत आहोत.
आणखीन आणखीन कोणी?
आणखी काही गुन्हे त्याच्याकडून त्याच्याकडून निष्पन्न होण्याची शक्यता आहे.